कार देवा.
हाय इंस्टाग्राम फॅमिली आणि यूट्यूब फॅमिली. तर <clears throat> तुम्ही म्हणसान की आत्ताही कामाच्या मूडमध्ये आहे. तर आता मी आजपर्यंत कोणती गोष्ट शेअर नाही केली, पण मी चार पाच दिवस दवा हॉस्पिटल दवाखाना चालूच आहे माझा. पण काल मी ॲडमिट होती, तुम्ही बघितलं असेलच. तर काल ॲडमिट असताना मी काल वणीमध्ये होती ॲडमिट, आणि वणीमध्ये ॲडमिट असताना जेव्हा मी सोनोग्राफी केली तेव्हा तेव्हा मला कळलं की माझ्या पोटामध्ये रक्ताची गाठ, म्हणजे ना मला वाटलं पहिले साधारण एवढी असेल एवढी असेल गाठ असं वाटलं, पण नंतर सोनोग्राफीमध्ये जेव्हा पूर्ण प्रमाणे पाहिली तर आम्ही तर माझ्या ह्याच्यामध्ये एवढी गाठ होती, एवढी गाठ आहे म्हणताय.
ओम, आईबाबांनी माझ्यासाठी खूप काही केलं, पण नेहमी वाटतं आयुष्यात आपल्या सुखात दुःखात कोणीतरी सहभागी असावं.
तर डॉक्टरनी डॉक्टरनी ऑपरेशन सांगितलं, म्हणजे तुम्ही ऑपरेशन करा बा म्हणून.
मला तू खूप आवडतोस. बनशील का माझ्या आयुष्याचा साथी?
तर आज शनिवार, उद्या रविवार, आता दोन तीन दिवस सुट्ट्या आल्या आणि एका वेळेस ऑपरेशनसाठी अरेंजमेंट काही होऊ शकत नाही, तर मग मी थांबत आहे.
I love you Om.
पण आता समोर सांगू शकत नाही मी माझे व्हिडिओ येते किंवा नाही येणार बा म्हणून. जे आता मी आजपर्यंत कॉमेडी व्हिडिओ केले, तर कॉमेडी व्हिडिओ माझे येणार किंवा नाही येणार आता बघू काय होते. तर ह्या पंधरा प ह्या पंधरा दिवसामध्ये मी ऑपरेशन करणार आहो, म्हणजे ह्या आता दोन तीन दिवसामध्ये ऑपरेशन करणार आहो. माझं ऑपरेशन यांनी म्हणत आहे की मेगा सावंगीला करू बा म्हणून किंवा मग नागपूरला करू म्हणून. तर बघू आता ऑपरेशन कुठं होते. तर तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचण्याचा प्रयत्न करते. जर माझी तर प्रकृती चांगली राहिली तर माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल, कसं काय आहे काय नाही. तर कारण आता व्हिडिओ काढायला कोण राहत नाही, कॅमेरा वगैरे धरायला कोण राहत नाही, तर मी प्रयत्न करतो टाकण्याचा.
मला तुझा एक क्षणाचा विरही सहन होत नाही.
तर आजपासून कॉमेडी व्हिडिओ म्हणजे येणार नाही असं असं म्हणलं चालते, कारण आता मी व्हिडिओ
मला तर वाटतं ना, एक दिवस हे प्रेम आपलं माझा जीवच घेणार आहे.
जानू प्लीज काही नको ना बोलू.
करू शकत नाही हो. आणि आत्ता पण मला बसायला त्रास होता, कारण मी बसू शकत नाही.
तू गेलीस तर माझं काय होणार?
पोटावर एक तर सूजन आहे माझ्या आणि मला त्रास खूप होत आहे. डॉक्टर सांगितले कोणतीच कामं करू नका, जड वस्तू उचलू नका, त्याकरता मी काहीच करत नाही आहे. आमच्या घरी सर्व टेन्शनमध्ये आले, आमच्या घरचे तर सांगू शकत नाही, टेन्शनमध्ये आहे.
हो मनाला माझ्या सावरू कसा, जीवनी झाला अंधार दाट.
काय बोलू विचार. तुम्ही मला लईच खूप सपोर्ट दिला आणि आणखी सपोर्ट देणार मला आशा आहे, मला माहीत आहे तुम्ही देईन बा म्हणून.
दुःख हे माझं सांगू कुणाला, अर्ध्यावरती सोडली वाट, सोडून गेलीस तू,
पण आता अचानक ही प्रकृती खराब झाली, एवढी खराब झाली की एकदम ऑपरेशनवर आली.
सोडून गेलीस तू, रान सार पेटल.
चला तर मग आता जर शूट मी तर नाही काढू शकणार, तर माझा मुलगा शूट शूट तर त्याने केला, व्हिडिओ काढायचा प्रयत्न केला, त्याने काढला तर मी तुम्हापर्यंत व्हिडिओ पोहोचणार. <coughs> चला तर बाय.